खेड शहरामध्ये मोकाट गुरांना लंपी आजाराची लागण. मोकाट गुरांना आजाराची वैद्यकीय सेवा कोण देणार? पशुवैद्यकीय सेवा देणाऱ्या डॉक्टरांची चौकशी व्हावी, मनसेचे सरचिटणीस वैभव खेडेकर संतापले. आज 19 डिसेंबर 2023 रोजी चिपळूण खेड या ठिकाणी लंपी संसर्गजन्य रोगाची लागण खेड शहरामध्ये मोकाट असलेल्या गुरांना झाली असल्याचं निदर्शनात आलंय. येथील ग्रामस्थांनी व प्राणीप्रेमी यांनी येथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना वारंवार सांगून सुद्धा लक्ष दिलं गेलं नाही. याकरता मनसेचे वैभव खेडेकर यांनी आक्रमक भूमिका घेत एक व्हिडिओ पोस्ट केले. या पोस्टच्या आधारे vista news मराठीचे पत्रकार सागर जैन यांनी त्यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधला असता वरील धक्कादायक माहिती vista news मराठीवर वैभव खेडेकर यांनी दिली आहे. आता मात्र शासन नेमकं या गुरांच्या आजारासंदर्भात काय औषध उपचार करतात, कशा पद्धतीने गुरांना वैद्यकीय सेवा पुरवतात हे बघणं तितकंच महत्त्वाचं आहे.
साहेब, आपण सकाळी व्हिडिओ एक शेअर केलेली आहे की गावामध्ये लंपीच्या आजाराची गुरं फिरतात आणि वैद्यकीय अधिकारी यांच्याकडे लक्ष देत नाही. त्याबाबत काय अधिकची माहिती द्याल आपण?
बघा, खेड शहरामध्ये आमचा जो विश्वास स्टोअरच्या पाठीमागे जो भाग आहे, ज्याच्यामध्ये मुकादम कॉम्प्लेक्सचा काही भाग येतो, त्या भागामध्ये अनेक गुरं त्या ठिकाणी गेले अनेक दिवस थांबून आहेत. तर आमच्या इथला एक जागरूक नागरिक आहेत पार्थ पाटणे, यांनी त्याची पाहणी केलेली आहे आणि त्याच्यावरती त्यांनी उपचार देखील केलेले आहेत.
बरं. बरं.
परंतु त्यांनी सातत्याने तिथले वैद्यकीय अधिकारी निंबोरे मॅडम म्हणून आहेत, त्यांना संपर्क केला की अशी अशी लंपीची गुरं या खेड शहरामध्ये आहेत, परंतु त्यांच्याकडनं उत्तर आलं ती उन्हाळ गुरे आहेत, त्यांच्यावरती उपचार कोण करणार, अशा पद्धतीची त्यांची उत्तर आली.
बरं. बरं. बरं.
त्यानंतर त्या यश पाटणेनी, तो स्वतः वेटरनरी डॉक्टर आहे, त्यांनी स्वतः उपचार केले आणि त्या गुरांना बरे करण्याचा प्रयत्न केला.
हं.
परंतु प्रशासन आणि हे अधिकारी उदासीन आहेत, फक्त शासनाचा पगार घेतात, परंतु या सगळ्या गुरांवरती उपचार करत नाहीत. आज ती जर या समाजामध्ये जर का ही गुरं वावरली किंवा एखादा पाणवठ्यावरती ते जर पाणी प्यायले तर त्याचा प्रसार माणसामध्ये होऊ शकतो.
बरं. बरं.
म्हणून तर या अशा बेजबाबदार आणि अशा अधिकाऱ्यांना वरती प्रशासन कारवाई करणार का, हा माझा प्रश्न आहे. या मुख्याधिकाऱ्यांना या नगरीकडे लक्ष देण्याचं वेळ नाही.
बरं.
खेड शहरामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या मोठ्या प्रमाणावरती कुत्रे आहेत, तर याचा नागरिकांना त्रास होतो आहे, याच्यावरती यांनी लक्ष द्यावं, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना मोठं आंदोलन उभं करेल.
या संदर्भात आपण डॉक्टरांशी कोणाशी सल्ला मसलत केलात का या विषयावरती, की बाबा गुरं आजारी आहेत आणि तुम्ही येऊ शकाल किंवा कारण तुम्हाला काही वैद्यकीय कारण सांगितलं का?
आता या संदर्भात जागरूक नागरिकांनी, पत्रकारांनी आपल्यासारख्या त्यांच्याशी संपर्क साधला. माझा आता माहितीप्रमाणे त्या स्पॉटवरती येऊन गेल्या, परंतु याची या मीडियाने दखल घेतल्यानंतर ह्या सगळ्या अधिकारी जागे झालेले आहेत.
हं, हं.
त्यांची वैयक्तिक जबाबदारीतनं त्यांनी कुठलेही भान ठेवलेलं नाही. तर मला वाटतं अशा अधिकाऱ्यांची चौकशी व्हायला पाहिजे.
धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. योग्य ती कारवाई होईल हीच अपेक्षा बघतो.
धन्यवाद, धन्यवाद.
ओके.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.